नमस्कार, Seva Samajik Vikas Sanstha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर मी भक्ती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत IBPS SO म्हणजे स्पेशालिस्ट ऑफिसरची जी रिक्रुटमेंट निघाली आहे त्या जाहिरातीबद्दल. यामध्ये आपण कव्हर करूयात वॅकन्सीज काय आहेत, म्हणजे जे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर आहे, त्याच्यानंतर IT officer आहे, यासारख्या ज्या स्पेशालिस्ट ऑफिसर आहेत त्यांच्या वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत, किती बँकांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे, टाइम अँड ॲक्टिव्हिटी शेड्यूल म्हणजे याच्यामध्ये ऑनलाईन एक्झामिनेशन कधी आहे, आपली लास्ट डेट कधी आहे, या सगळ्याचं शेड्यूल आपण आता या व्हिडिओमध्ये बघूयात. पे स्केल काय असेल, म्हणजे तुमचे इन हँड सॅलरी काय असेल, कोणकोणते अलाउन्सेस आपल्याला मिळतात, एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुमचं एज काय आहे, त्याच्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला प्रत्येकी स्पेशालिस्ट ऑफिसरनुसार काय लागणार आहे तेही आपण बघूयात. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये कोणकोणत्या एक्झाम्स होणार आहेत, म्हणजे प्री होणार आहे, मेन्स होणार आहे, इंटरव्ह्यू होणार आहे, तेही आपण बघूयात. ऑनलाईन एक्झामिनेशनमध्ये प्री मेन्स जर आहे तर प्री मेन्समध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट आहेत, जसं प्रीला तुम्हाला क्वांट आहे का, रिझनिंग आहे का, इंग्लिश आहे का, त्याच्यासाठी कोणकोणत्या लँग्वेजेस तुम्ही यूज करू शकताय आणि कोणकोणत्या ऑफिसरसाठी ह्या लँग्वेजेस येणारे आहेत तेही आपण बघूयात. ॲप्लिकेशन वेबसाईट आपण एकदा सर्च करून बघूयात. ठीक आहे, ॲप्लिकेशन फी काय असेल या पोस्टसाठी तेही आपण बघूयात आणि ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर आपल्या महाराष्ट्रासाठी कोणते असणार आहेत तेही आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. ठीक आहे, नोटिफिकेशन जर तुम्ही बघितला तर अशा प्रकारचं नोटिफिकेशनचं फर्स्ट पेज आहे ज्याच्यामध्ये पोस्ट दिलेले आहेत आपल्या स्पेशालिस्ट ऑफिसरसाठी. यामध्ये पहिली आहे IT officer, scale 1ची पोस्ट आहे. ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर AFO ची पोस्ट आपण म्हणतो ती सुद्धा स्केल 1ची पोस्ट आहे. राजभाषा अधिकारी स्केल 1ची पोस्ट आहे. लॉ ऑफिसर स्केल 1ची पोस्ट आहे. HR human resource किंवा पर्सनल ऑफिसर स्केल 1ची पोस्ट आहे. मार्केटिंग ऑफिसर स्केल 1ची पोस्ट आहे. यानंतर वॅकन्सीज काय आहेत त्याही आपण बघूयात. यामध्ये फर्स्ट पोस्ट आहे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरची, ज्याच्यामध्ये बँक ऑफ बडोदा आहे पार्टिसिपेटिंग बँक्स, त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, बँक ऑफ महाराष्ट्र आहे, कॅनरा बँक आहे, सेंट्रल बँक ऑफ इंडिया आहे, इंडियन बँक आहे. या ज्या सगळ्या बँका आहेत त्या पार्टिसिपेटिंग बँक्स आहेत आपल्या या स्पेशालिस्ट ऑफिसरमध्ये. तर याच्यामध्ये वॅकन्सीज ज्या आहेत त्या पंजाब नॅशनल बँकेच्या टोटल 310 वॅकन्सीज आहेत, युको बँकेच्या 36 वॅकन्सीज आहेत. ठीक आहे, अशा टोटल 346 वॅकन्सीज आहेत ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरच्या. ठीक आहे, आता NR जे आहे ते आहे not reported, म्हणजे त्या बँकांनी अजून रिपोर्टिंग केलं नाहीये, त्यांचा काही बॅकलॉग असेल किंवा त्यांच्या काही वॅकन्सीज असतील त्या अलॉटमेंटपर्यंत त्या देऊ शकतील. ठीक आहे, नेक्स्ट आपण बघूयात पोस्ट आहे HR किंवा पर्सनल ऑफिसर, ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या पार्टिसिपेटिंग बँक्समध्ये टोटल जागा आपण बघूयात. बँक ऑफ इंडियाच्या 10 जागा आहेत, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँकेच्या 15 जागा आहेत. टोटल HR आणि पर्सनल ऑफिसरच्या 25 जागा आहेत. यानंतर आहे राजभाषा अधिकारी, याच्यामध्ये राजभाषा अधिकारीचे टोटल 25 जागा आहेत आणि त्या 25 जागा पूर्ण पंजाब नॅशनल बँकेच्या आहेत. त्यानंतर मार्केटिंग ऑफिसरच्या जर आपण बघितल्या मार्केटिंग ऑफिसरमध्ये टोटल 205 जागा आहेत, तर एकूण 5 जागा ह्या इंडियन ओव्हरसीज बँकेच्या आहेत आणि 200 ह्या पंजाब नॅशनल बँकेच्या आहेत. त्यानंतर लॉ ऑफिसर जे आहे, लॉ ऑफिसरमध्ये बँक ऑफ इंडिया 5 जागा आहेत, त्यानंतर कॅनरा बँकेच्या 5 जागा आहेत, इंडियन ओव्हरसीज बँकेच्या 15 जागा आहेत, पंजाब नॅशनल बँकेच्या 100 जागा आहेत आणि टोटल 125 जागा या लॉ ऑफिसरच्या आपल्याला दिसत आहेत. IT ऑफिसरचे जर आपण बघितल्या तर इंडियन ओव्हरसीज बँकेच्या आहेत 20 जागा, पंजाब नॅशनल बँकेच्या 150 जागा आहेत. टोटल 170 जागा आपल्याला IT ऑफिसरच्या दिसत आहेत. अशा प्रकारे जर आपण सहाही पोस्टमध्ये जर बघितलं तर as compare to other bank Punjab National बँकेच्या वॅकन्सीज या जास्तीच्या आहेत. ठीक आहे, आता तुम्ही प्रेफरन्स देताना पण ज्या वॅकन्सीज दिलेल्या आहेत त्याच्यानुसारच तुम्ही द्याल आणि जे येणार आहे ते तुम्ही त्याच्यानंतर देऊ शकता, म्हणजे not reported. Time and activity schedule आपण बघूयात. याच्यामध्ये पहिलं तर मी तुम्हाला सांगेन की या ज्या वॅकन्सीज स्पेशालिस्ट ऑफिसरच्या किंवा ही जी एक्झाम व्हायची तर या आधीपर्यंत ह्या सगळ्या एक्झाम डिसेंबरमध्ये प्री, त्याच्यानंतर जानेवारीमध्ये मेन्स आणि तिथून पुढे इंटरव्ह्यू फेब्रुवारी मार्च आणि पुढे मग आपला रिझल्ट एप्रिलमध्ये. ठीक आहे, पण आत्ता ह्या ज्या एक्झाम्स आहेत त्याचं ऑनलाईन प्रिलिमिनरी एक्झामिनेशन ही नोव्हेंबरमध्ये आलेली आहे, त्याच्यानंतर ना मेन्स एक्झामिनेशन हे डिसेंबरमध्ये आहे. ठीक आहे, त्यामुळे आत्ता जर ऑगस्ट आपण पकडला तर फक्त 3 महिने तुमच्याकडे, 3 महिन्यापेक्षा पण कमी वेळ तुमच्याकडे अभ्यासासाठी आहे. आता याच्यामध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन 1 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, 21 तारखेपर्यंत लास्ट आहे. ठीक आहे, 21 तारीख लक्षात ठेवून द्या, त्याच्या आधीच फॉर्म फिल करून घ्या. ठीक आहे, आणि जसं मी म्हटलं की जानेवारी फेब्रुवारी यामध्ये तुमचं डिक्लेरेशन येणार आहे रिझल्टचं, मेन्सचं. फेब्रुवारी मार्चमध्ये आहे तसं इंटरव्ह्यू आहे आणि एप्रिलमध्ये 1 एप्रिलमध्ये तुमचा रिझल्ट शो होतो. ठीक आहे, तुमचं प्रोव्हिजनल अलॉटमेंट. पुढे सॅलरी आणि पे स्केल जर आपण बघितलं तर ऑफिसर्स लेवलसाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितले आपल्या POच्या नोटिफिकेशनमध्ये 52 ते 55 तुम्हाला इन हँड सॅलरी राहते. याच्यामध्ये अलाउन्सेसमध्ये travelling, dearness, house rent, medical special हे सगळे अलाउन्सेस राहतात. ठीक आहे, पुढे जर आपण बघितलं एलिजिबिलिटी क्रायटेरिया, जसं मी म्हटलं एज काय लागणार आहे तुमचं, तर मिनिमम 20 इयर्स आणि मॅक्झिमम 30 इयर्स आहे. आता रिलॅक्सेशन कशा प्रकारे आहे तर SC ST साठी तुम्हाला 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, म्हणजे 35व्या वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. Other backward with non creamy layer 3 वर्ष आहे, त्यामुळे तुम्हाला ते 33व्या वर्षापर्यंत फॉर्म फिलिंग करता येणार आहे. पर्सन्स विथ डिसेबिलिटी जो आहे तो 10 इयर्स आहे, म्हणजे 40व्या वर्षापर्यंत चालू शकेल. एक्स सर्व्हिसमॅन्सला 5 वर्ष आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत. आणि persons affected by 1984 riots 5 years relaxation आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन आपण बघूयात प्रत्येकी पोस्टनुसार. आता IT officer जे आहे त्यांचं एज क्रायटेरिया मी तुम्हाला सांगितलं, विथ रिलॅक्सेशन पण सांगितले. ठीक आहे, तर याच्यामध्ये एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, must 4 year Or a technology degree in computer science, computer applications, information technology, electronics, electronics and telecommunications, electronics and communication, electronics and instrumentation. ठीक आहे, or post graduate degree in same that field. ठीक आहे, graduate having passed DOEA CC B level. याच्यामध्ये काय राहतं की सॉफ्टवेअरची लँग्वेज तुम्हाला या प्रकारचा कोर्स राहतो, कम्प्युटरची लँग्वेज असतील, सॉफ्टवेअर डिझायनिंग असतील, अनालायझिंग असेल, या प्रकारचा हा कोर्स राहतो. याचा जरी तुम्ही ग्रॅज्युएट पासिंग असाल तरी पण तुम्ही IT officer स्केलला फॉर्म भरू शकता. ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरचा एज रिलॅक्सेशन मी तुम्हाला सांगितलंय. त्याच्यामध्ये काय लागणार आहे? 4 year degree in agriculture, horticulture, animal husbandry, veterinary science, dairy science, fishery science, pisciculture, agriculture marketing and cooperation, cooperation and banking, agroforestry, forestry, agriculture biotechnology, BTech, याच्यानंतर biotechnology, food science, agriculture business management म्हणजे ABM, त्याच्यानंतर food technology, dairy technology, agriculture engineering, sericulture, fisheries, fisheries engineering. ठीक आहे, या प्रकारचे ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसरसाठी ज्यांच्याकडे या क्वालिफिकेशनची डिग्री आहे, ठीक आहे, तर ते फॉर्म भरू शकतात. राजभाषा अधिकारीमध्ये post graduate degree in Hindi with English as a subject at a degree graduation level. ठीक आहे, post graduate degree in Sanskrit with English and Hindi as a subject at the degree. ग्रॅज्युएशनला तुमचा हिंदी सब्जेक्ट असेल तरीही तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये लॉ ऑफिसर स्केल 1साठी जसं आपण एज रिलॅक्सेशन पण बघितलं आहे, bachelor degree in law LLB and enrolled as an advocate with Bar Council. ठीक आहे. त्याच्यानंतर HR आणि पर्सनल ऑफिसरसाठी graduate and 2 years full time post graduate degree or 2 years full time post graduate diploma in personnel management, industrial relations, HR, HRD, social work or labour law. ठीक आहे. मार्केटिंग ऑफिसरसाठी आहे graduate and 2 years full time MMS marketing, 2 years full time MBA in marketing, 2 years full time PG DBA, PG DBM, PG PM, PGDM with specialization in marketing. ठीक आहे. यासारखे एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत प्रत्येक आपल्या सहा पोस्टसाठी. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये जसं मी म्हटलं, स्ट्रक्चर ऑफ एक्झामिनेशन, याच्यामध्ये प्री, तुमचं मेन्स आणि इंटरव्ह्यू अशा प्रकारचं हे एक्झामिनेशनचं स्ट्रक्चर राहतं ऑफिसर लेवलला. आता प्रीमध्ये कोणकोणते सब्जेक्ट आहेत ते आपण बघूयात. पहिल्या पोस्ट आहेत लॉ ऑफिसर आणि राजभाषा अधिकारी, या दोन पोस्टसाठी प्री एक्झामिनेशन कशी असणार आहे बघूयात.
इंग्लिश लँग्वेज असणार आहे, ज्याच्यामध्ये 50 प्रश्न, 25 मार्क आणि इंग्लिश मीडियम असणार आहे. ठीक आहे, म्हणजे पेपर तुमचा इंग्लिशमध्ये असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 40 मिनिटं ड्युरेशन आहे. रिझनिंगसाठी तुम्हाला 50 प्रश्न, 50 मार्क, इंग्लिश आणि हिंदी, म्हणजे तुमचा जो प्रश्न असणार आहे प्रश्न उत्तर ते तुम्हाला इंग्लिशमध्ये पण वाचता येणार आहे आणि हिंदीमध्ये पण वाचता येणार आहे. अशी 40 मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल. General awareness with special reference to banking and industry याच्यासाठी तुम्हाला नंबर ऑफ क्वेश्चन्स 50 असणार आहेत. त्याच्यानंतर 50 मार्क्स आणि तुम्हाला माध्यम हे इंग्लिश आणि हिंदी असणार आहे, म्हणजे तुम्हाला पेपर हा इंग्लिश आणि हिंदीमध्ये वाचता येणार आहे. त्याचे ड्युरेशन 40 मिनिटाचं असणार आहे. टोटल तुमचे लॉ ऑफिसर आणि राजभाषा अधिकारीसाठी 150 क्वेश्चन असणार आहेत, 125 मार्क्स असणार आहेत आणि 2 तासाचा वेळ असणार आहे. आता हे जे त्यांनी दिलेलं आहे 40 मिनिटं 40 मिनिटं, तर तुम्हाला इंग्लिशसाठी फक्त 40 मिनिटं वेळ मिळेल. 40 मिनिटानंतर पुन्हा तुम्ही इंग्लिश या सेक्शनला व्हिजिट करू शकत नाही, त्यामुळे 40 मिनिटांमध्ये तुम्हाला 50 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. एकदा का तुमचा इंग्लिश सेशन संपला की तुम्ही रिझनिंगमध्ये जाल, तर 50 प्रश्न, 50 मार्क आणि 40 मिनिटाचा वेळ असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला 2 तासाचे duration pre examination law officer आणि राजभाषा अधिकारीसाठी आहे. हे जर आपण बघितलं for the post of IT officer, agriculture field officer, HR आणि मार्केटिंग ह्या राहिलेल्या ज्या 4 पोस्ट आहेत त्याच्यासाठी इंग्लिश लँग्वेजचा पेपर असणार आहे 50 मार्क, सॉरी 50 प्रश्न, 25 मार्क इंग्लिशमध्ये असणार आहे आणि ड्युरेशन असणार आहे 40 मिनिटं. रिझनिंगसाठी तुम्हाला 50 प्रश्न, 50 मार्क आणि तुमचं माध्यम जे असणार आहे ते इंग्लिश आणि हिंदी, म्हणजे आलेला क्वेश्चन हा तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये वाचता येणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 40 मिनिटाचे ड्युरेशन आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड असणार आहे तुम्हाला, ज्याच्यामध्ये 50 प्रश्न, 50 मार्क इंग्लिश आणि हिंदीमध्ये तुम्हाला पेपर वाचता येणार आहे, सोडवता येणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला 40 मिनिटाचा वेळ आहे. पूर्ण आपली प्री आणि मेन्स हे दोन्ही पण ऑनलाईन एक्झामिनेशन्स आहेत. ठीक आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण 2 तास वेळ मिळणार आहे 150 प्रश्नांसाठी 125 मार्कांसाठी. त्याच्यानंतर प्रीमध्ये तुम्ही क्वालिफाईड झाल्यानंतर तुम्हाला मेन्स एक्झामिनेशनला बोलवलं जातं. त्याचे काय सेंटर्स आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्झामिनेशन सेंटर, तेही आपण बघूयात पुढे. आता याच्यामध्ये for the post of law officer, IT officer, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर ऑफिसर, HR आणि मार्केटिंग या 5 पोस्टसाठी प्रोफेशनल नॉलेज म्हणजे लॉ ऑफिसरचा, ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर जे मी तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन सांगितलं याच्यामध्ये ज्या फील्ड आहेत त्या रिलेटेड त्यांचं प्रोफेशनल नॉलेज असणार आहे. तर नंबर ऑफ क्वेश्चन्स किती असणार आहेत, 60 प्रश्न, 60 मार्क आणि तुम्हाला इंग्लिश आणि हिंदीमध्ये हा पेपर देता येणार आहे आणि ड्युरेशन तुम्हाला 45 मिनिटाचा वेळ असणार आहे. ठीक आहे. फॉर the post of राजभाषा अधिकारी याच्यामध्ये प्रोफेशनल नॉलेज ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन्स तुम्हाला 45 असणार आहेत आणि प्रोफेशनल जे आहे डिस्क्रिप्टिव्ह ते 2 प्रश्न असणार आहेत. असे टोटल 60 मार्क तुम्हाला असणार आहेत.
इंग्लिश आणि हिंदीमध्ये हा पेपर तुम्हाला देता येणार आहे दोन्ही पण. याच्यासाठी ड्युरेशन 30 मिनिटं आहे ऑब्जेक्टिव्हसाठी आणि डिस्क्रिप्टिव्हसाठी पण तुम्हाला 30 मिनिटाचं ड्युरेशन आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला मेन्स एक्झामिनेशन सांगितलं स्पेशालिस्ट ऑफिसरसाठी. आता इंटरव्ह्यू याच्यामध्ये राहतं, तर इंटरव्ह्यूसाठी जर तुम्ही बघितलात तर तुमचे जे 60, कारण प्री जी राहते ती प्री फक्त तुम्हाला क्वालिफाय करायची राहते, प्री तुम्हाला क्वालिफायसाठी राहते. प्री नंतर तुम्ही मेन्समध्ये आलात तर मेन्सचा जे काही 60 पैकी मार्क आहेत, ठीक आहे, तर तुम्हाला जो इंटरव्ह्यू होणार आहे तो 80-20, ठीक आहे, म्हणजे 60 पैकी मिळालेले मार्क, ठीक आहे, तुम्ही इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाईड झालेले ते 80 मध्ये कन्वर्ट केले जातात आणि तुमची जी इंटरव्ह्यूची प्रोसिजर राहते ती असे मिळून तुमचे 80-20 रेशो राहतो मार्कांसाठीचा फायनल रिझल्टसाठी. ठीक आहे, पुढे बघूया. ॲप्लिकेशन फी म्हटलं मी तुम्हाला जी अनरिझर्व्ड कॅटेगरीसाठी 175 रुपये आहे आणि ऑल अदर कॅटेगरीसाठी 850 रुपये आहे. ठीक आहे, ती पण तुम्हाला 21 ऑगस्टच्या आतमध्येच भरून घ्यायची आहे. ऑनलाईन पेमेंट त्याच्यामध्ये दिसतं, तुम्ही डेबिट कार्ड याच्यानुसार पण करू शकता, QR कोडने पण करू शकता. पुढे ऑनलाईन एक्झामिनेशन सेंटर, आता ही जी सेंटर्स आहेत प्रीसाठीची आहेत आणि ही जी सेंटर्स आहेत ती मेन्ससाठीची आहेत. ठीक आहे, प्रीसाठी कोणकोणती सेंटर आहेत? अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, नागपूर. ठीक आहे, जे काही तुमच्या जवळपासचे सेंटर असेल ते तुम्ही देऊ शकता प्रीसाठी. त्यानंतर मेन्ससाठी तुम्हाला सांगितलंय छत्रपती संभाजीनगर आहे, पुणे, ठाणे, नवी मुंबई प्रकारची तुम्हाला मेन्ससाठीची एक्झामिनेशन सेंटर आहेत. All the best for your exams and preparation. Video आवडला, माहिती आवडली तर नक्की लाईक करा. ठीक आहे, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. जे काही आता कॉलेज गोईंग स्टुडंट्स आहेत, ठीक आहे, तुमचे ज्युनियर्स असतील, तुमचे रिलेटिव्ज आहेत, कझिन्स आहेत, त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कॉलेजमध्ये असताना त्यांना या प्रकारच्या वॅकन्सीज जर माहीत असतील तर त्यावेळेपासूनच ते प्रिपेरेशन करू शकतील. ठीक आहे, मित्रमैत्रिणींपर्यंत सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि बाकीचे सगळे जे आपले प्लॅटफॉर्म आहेत ऑनलाईन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म त्याच्यावरतीही जॉईन करा. Thank you.